चिकन कापून झालंय आपलं, आता तर जायचं आहे कुकिंगसाठी. तर चला.
टाकू का अजून तेल? मसाला कमी पडला वाटतं.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण एकदमच वेगळा प्लॅन केला आहे. म्हणजे प्लॅन असा आहे का चिकन आणलं आहे आपण, तर आज आपल्या जुन्या लोकेशनवरच आलतोय. तर चिकन बनवणार आहे आज, तर मासेसुद्धा पकडणार आहे, प्लस चिकन आणलेलं आहे तर चिकनसुद्धा बनवणार आहे. आणि बाकीचे पोरं येऊ राहिलेत. तर चला चिकन बनवल्याच्या नंतर आणि मासे पकडताना सुद्धा आज दाखवणार आहे तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवायला जमलं नाही, या व्हिडिओमध्ये मासेसुद्धा पकडताना दाखवतो तुम्हाला. तर चला भेटू आता नदीच्या थेट पलीकडे. लागलं आपल्याला तिकडे त्या साईडला, इथून पाणी जरा जास्त आहे, तर पलीकडे गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. येऊन पोहोचलोय आणि कोंबड्या सुद्धा आणल्यात आपल्या पोरांनी, सगळे पोरं आलेत आता यावेळेस. पाठीकडे दिसत असेल तुम्हाला, तर त्यांच्या जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. कोंबड्या सुद्धा आणल्यात त्यांनी. मला वाटलं होतं एक कोंबडी आणतील, पण त्यांनी दोन कोंबड्या आणलेत. म्हणजे मी थोडे पैसे दिले होते आणि थोडे त्यांनी टाकलेत, असे करून आम्ही दोन कोंबड्या आणलेत. तर पहा इथं दोन कोंबड्या आहेत, एक तिथं पण आहे अजयकडं, असे तीन कोंबड्या आणलेत आपण. मला वाटलं होतं दोन कोंबड्या असतील, पण तीन आहेत. आणि तिकडे किरण काय करतोय, तर किरण खेकडी खणून राहिलाय. आहे का किरण? इथं खेकडं भेटली बा, छोटी आहे पण आहे इथं, पकडली किरणनी. किरण पकडतेस वाटते का? लहानच आहे, किरणनी पकडली ती. ही पा किरणनी खे खेकड पकडलेली ती, लहानच आहे, किरण सोडून देतोय ती. आजच्याला इथं भात बनवलाय आपण, भात होऊ राहिला इथं. कोंबड्या साफ करू राहिले तिथं, तीन कोंबड्या आहेत आपण आणलेल्या त्या. एक वरती बसलाय अजय तिथं, आणि इथं दोन आहेत. एक झाले ना चिंता, ही एक राहिली इथं.
त्याला धरा दाजी. हा इसा इसा धरा थोडं जवळ.
अठजीत का त्या प्लेटला मासा धरला.
हम्म.
लागणार का काय?
आपल्या या तीन कोंबड्या झाल्यात पा, भाजून घेतल्यात त्या. आता बस तोडायच्या बाकी राहिल्यात.
चल रे.
तर चिकन कापून झालंय आपलं, आता तर जायचं आहे कुकिंगसाठी. तर चला
बुजला ना मग जा कर ना मग कैला का
आता आपण मसाले मिक्स करून घेतोय. त्याच्यात मसाले पहा तुम्ही, हळद, कांदा मसाला, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट,
बेस्ट
सुहाना, तेल, मीठ, कोंबडा मसाला, एव्हरेस्ट आणि
चार चार मसाला.
याच्यारा तर देत नाही आखा तरी बरा. आता हे सगळ्या इकडून तिकडून गोळा हिनान दिसा ना मसाला पटापट वा तुला.
ही मीठ कटल तुली पळणार मीठ
हा मीठ काल दिसणार राहत ना, ते दिस ना.
हे अरे मिरची मिरची का
त्यात जाळ करा ना मध्ये डायरेक्ट.
राहू दे ना, राहू दे ना, तर राहू दे ना.
काय काय कर
ए तिकडून धूर नको उडवा, धूर इसा थो थोडासा दूर दूर इसा का मसाला मसाला टाकताना.
आता त्यांना नाही जमणार का नाव तू लसूण यारा दाबार थडक दिसेल.
लाल मिरची पावडर,
एकत्र जाणार
बार उचलून.
याशील
आपल्या लवकर टाकू का अजून तेल? मसाला कमी पडला वाटतं.
वाटलं दांड ते.
हा का
बरोबर
कुठे टाकला ही मिरची?
दे सगळे टाके.
Aku फुगा पियाना.
<laughs>
आता ना
पाणी टाकलेच नाही आपण त्याच्यात, पूर्ण तेलानेच भरेल ते. आणि चिकन जास्त झालंय आपलं, पातेलं जरा बारीक झालं आपल्याला.
चला दिसा.
खाली टाका.
हेरू घाले त्यात.
याच्यात मटण जास्त झालं होतं, तर आपण आता जे जो भात केला होता त्याच्यात घेतोय वतून.
खुरपा.
तर आता कालवण सुद्धा झालंय, आता जेवणासाठी चाललोय आम्ही. पहा भात राहिला थोडा तिथं, बाकीचा घेतलाय पुढं. हे कालवण आहे जे आपण चिकन बनवलंय तेच आहे. हा भात राहिला होता थोडा तो, हे पहा
अरे जवान निघा इकडून.
आपा हा भात आणि हे चिकन. तरी पहा कशी आले त्याला.
अरे याला काय
तू नवीन टाकणार आहेस ना?
टाकून पाणी
पत्रवाळी
हमला.
वाढ राहिलेत, जेवणासाठी बसतोय आता.
दिले मला पाणी मार. खड्ड्यांमध्ये बसा ना इकडं असं.
सगळ्या पोरांनी वाढून घेतलंय आता. जस्ट ताटं दिसत असतील त्यांची तुम्हाला. तर जेवण झालेत पोरांचे, माझं पण जेवण झालंय. आता घरी निघायचं, आज तरी लवकर झालंय, आता टाइमशीर आपण घरी सुद्धा पोहोचू. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, लाईक आणि फॉलोसुद्धा करा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.